मनपा सार्वजनिक निवडणुकीकरिता प्रारूप मतदार यादी जाहीर झाली असून ती 20 नोव्हेंबरपासून मनपा मुख्यालय, सर्व झोन ऑफिस आणि मनपा वेबसाईटवर उपलब्ध आहेत. नागरिकांनी आपले नाव, प्रभाग आणि सर्व माहिती तपासून घ्यावीत. कोणत्याही तक्रारी किंवा दुरुस्तीकरिता 27 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत निवडणूक विभागात अर्ज दाखल करण्याचे आवाहन मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी केले आहे.
मनपा सार्वत्रिक निवडणूकसाठी आपली मतदार यादी विभाजन करण्यात आलेलं आहे आणि ते दिनांक 20 नोव्हेंबरपासून आपली मनपाच्या संकेतस्थळावर आणि प्रत्येक झोन ऑफिस आणि मनपा मुख्यालयामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर सर्व नागरिकांना विनंती आहे की तुम्ही ही मतदार यादी जे संबंधित वेबसाईटला जाऊन चेक करावी की तुमचं नाव तुमचे जिथे राहते घर असल्यास त्याच प्रभागमध्ये तुमचं नाव आहे आणि जर नसेल, काही दुरुस्ती करायची आहे तर याच्यासाठी दिनांक 27 नोव्हेंबरपर्यंत 3 वाजेपर्यंत मनपा मुख्यालयामध्ये election ब्रांचमध्ये आपला अर्ज दाखल करावी, जेणेकरून आमच्यामार्फत तुमची अर्जवर कारवाई होऊ शकता आणि तुमची दुरुस्ती होऊ शकते तुमच्या नावाची. आणि माझी सर्व नागरिकांना ही पण सूचना आहे की ही जी मतदार यादी तयार करण्यात आलेली आहे ही आपली vidhansbhaची मतदार यादी जे दिनांक 1 जुलै 2025 पर्यंत दुरुस्त झाली त्याप्रमाणे करण्यात आलेली आहे. तर ही मतदार यादीचं विभाजन बरोबर झाला, तुमच्या नाव बरोबर आला याची खात्री करून तुम्ही आम्हाला जर प्रॉब्लेम असेल तर सांगा, जेणेकरून कोणताही मतदार मतदानपासून वंचित राहणार नाही.
मॅडम, काय सांगाल, किती नागरिकांनी आतापर्यंत आक्षेप नोंदवले आहे?
सध्या आपल्याकडे